सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज आमच्या केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवारजी, आमचे राज्याचे नेते आणि मंत्री गिरीशभाऊ महाजनजी आणि आम्ही सर्व रामभक्तांनी, रामसेवकांनी प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतलेलं आहे. आणि Maharashtra मध्ये शेतकरी शेतमजुरावर जो दुष्काळ आहे, शेतकऱ्यावर दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. सर्व शेतकऱ्यांना, शेतमजुरांना या Maharashtra मध्ये जो दुष्काळ आहे तो दुष्काळ जाऊ दे. दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना जी आज आपत्ती आहे ती आपत्ती दूर होऊ दे आणि सर्वांचं जीवन मंगलमय राहावं, या Maharashtra त कुठलाही अमंगल घटना होऊ नये अशी प्रार्थना प्रभू रामचंद्राला आम्ही केली आहे, आरती केली आहे. आणि 22 जानेवारीला आपल्याला सर्वांना माहीतच आहे की 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेचा एक मोठा सोहळा आपण सर्व बघणार आहोत. आणि इथेही आज काळाराम मंदिरामध्ये 22 जानेवारीला सुद्धा मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम या ठिकाणी ट्रस्टने केलेच आहे. आम्ही सर्व रामभक्त या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये राहूच, आपापल्या भागातही राहू. पण मला वाटतं एक मोठा उत्साह या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये, विश्वातल्या सर्व हिंदू समाजामध्ये आणि Maharashtra तल्या प्रत्येक घरामध्ये एक आनंदोत्सव या ठिकाणी दिसतो आहे. आणि आज मला आनंद झाला, मला या ठिकाणी बळ मिळालं. या Maharashtra मध्ये आम्ही जे काम करतो, आमचं सरकार काम करतं आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेणे हे अत्यंत या ठिकाणी आम्ही आज आवर्जून या ठिकाणी मंदिराच्या दर्शनाला आलो आहे.
आज तुम्ही आरती केली, दर्शन घेतलं. 22 जानेवारीला उद्धव ठाकरे या ठिकाणी महाआरती करण्यासाठी येणार होते. त्याआधी आपण आरती करून एक प्रकारे ठाकरे गटावर कुरघोडी केली असा आरोप होतो.
राजकारणाशी मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये. राजकारण हे राजकारण करणारा लखलाभ आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक, रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहे. कुठल्याही राजकारणाचा संबंध नाही. प्रवास आहे माझा Nashik चा आणि मग मी गिरीश भाऊ, आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला की प्रभू रामचंद्राचं दर्शन करून मग आमचा प्रवास सुरू करावा.
निवडणुका जवळ आल्या का भाजपला प्रभू रामचंद्रांची असा देखील आरोप विरोधकांनी केला.
खरं तर हा जो सोहळा आहे 22 जानेवारीचा, या सोहळ्याला जे जे राजकारण जोडतील त्यांना त्यांचं राजकारण लखलाभ आहे. आम्हाला कोणतंही राजकारण करायचं नाही. आम्ही रामभक्त, रामसेवक म्हणून, रामाचे सेवक म्हणून देशहिताकरता, राष्ट्रहिताकरता, Maharashtra हिताकरता ते आहोत. सत्तेचा वापर हा साधन म्हणून झाला पाहिजे आणि आमच्या हातनं समाजाच्या काही ना काही सेवा झाली पाहिजे, या माध्यमातून काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आम्हाला कुठल्याही विषयाचं राजकारण करण्याची गरज नाही. आणि माननीय मोदीजींची
केली त्याला भवितव्य ठरणार आहे राज्य सरकारचं. निकाल आहे.
काय संबंध आला आजच्या दर्शनाचा त्या कुठल्या केसेसचा? आजचा संबंध एवढाच आहे की शेतकरी, शेतमजूर, Maharashtra तल्या गरीब कल्याणाकरता जे जे काही करावंसे वाटेल ते
संदर्भातला निकाल आहे.
उद्याच्या निकालावर शरद पवार यांनी संशय.
मला वाटतं हा इतिहासात आहे.